नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पोलिस बॉइज असोसिअशन युवती आघाडी सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी वर्षा अतनुरे यांना महिला आघाडी सोलापूर जिल्हा अध्यक्ष संध्या काळे, जिल्हा कार्याध्यक्ष क्षितिजा गाताडे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदेश उपाध्यक्ष नमिता थिटे यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर जनता सहकारी बँकेचे नूतन संचालक गौरीताई आंबेडकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र व नॅपकिन बुके देऊन सन्मानित करण्यात आले. वर्षा मॅडम यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
ही आमची मुलगी आहे आणि एवढी हसतमुख आहे, कधीच तिच्या चेहऱ्यावर दुःख बघितलेलं नाही. शिवाय पहाटे 5 वाजता उठून सगळं कष्ट करून ह्या सगळ्या गोष्टी करते, उड्या मारत येते. वर्षा तू पटकन तिथून ये म्हणले ना, ती पटकन येते. तिने जर नाही आली तर आमच्या कार्यक्रमाचे फोटो सेशन होत नाही, कोणी आमचा सेल्फी घेत नाही ना कोणी कौतुक करत नाही. हा.
आणि संध्याने सिद्धेश्वर मंदिरमध्ये हिचं नाव सुचवलं, नंबर दिला. मी लगेच आले आले मला ते चैनच पडेना. घरी आले की लगेच हिला फोन झाला. म्हटलं, असं असं वर्षा मी बोलते. कोण बोलते? सॉरी, वर्षा मी नमिता बोलते. कोण नमिता ताई? म्हणून सांगितलं असं वगैरे. मग ती म्हणते, तुम्ही काम करा, काही काही हरकत नाही. तिने इतकं पटकन हो म्हटली आणि दुसऱ्याच दिवसात आमचे फोन मेसेज चालू झाले. असं वाटलं की बाबा, खूप वर्षापासून जुनी मैत्री आहे. रोज तिलाही करमत नाही आणि मलाही करमत नाही आहे. खूप छान आणि खूप छान युती आघाडीची जिल्हा अध्यक्षपदाची.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.